नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण खामगावमधील लाखनवाडा या ठिकाणी या कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये आहे. हा पाट जो आहे हा प्लॉट आपण बघू शकता की या प्लॉटमध्ये काही प्रमाणामध्ये पात्यांची संख्या आणि काही प्रमाणामध्ये बोंड्यांची संख्या दिसते. आणि हे जे सगळं नियोजन आहे हे सगळं नियोजन आपण शेतकरी ॲग्रो सेंटर यांच्या माध्यमातून हे पूर्ण केलेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं येते की बुवा आमच्या झाडाची पातीगळ होते, आमच्या कापसामध्ये पातीगळ होते. प्रामुख्याने पातीगळ होण्याचे बरेचसे कारणं असतात. काही नैसर्गिकरित्या पातीगळ होत असते, काही पातीगळ जी होत असताना कॅल्शियम आणि बोरानचा अभाव जर असेल तर त्या अभावामुळे सुद्धा पातीगळ होऊ शकते. अशा वेळेस आपण झाडाला कॅल्शियम आणि बोरान दिल्या गेलं पाहिजेत. त्याचप्रमाणे काही पातीगळ जी आपल्याला अळीनी जर डंक मारलेला असेल तर अळीच्या डंकाने सुद्धा पातीगळ होऊ शकते. एखाद्या वेळेस काही भागामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते, काही भागामध्ये पाणी कमी असतो. अशा अवस्थेमध्ये जर झाडाला ट्रेस जर आलेला असेल तर ट्रेसच्या अभावामुळे सुद्धा पातीगळ होऊ शकते. काही ठिकाणी बुरशी येते, अति पावसाचं प्रमाण होते, वातावरण ढगाळ असते आणि या ढगाळ वातावरणामुळे आणि जास्त पाऊस झाला त्यामुळे सुद्धा त्या झाडाला त्या पातीच्या ठिकाणी बुरशी लागते आणि बुरशीच्या अभावामुळे पातीगळ होते. तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, तर जर पातीगळ कॅल्शियम आणि बोरान जर आपण जर दिलं तर त्यामुळे होणारी पातीगळ आपली थांबेल. त्यानंतर अळीच्या कंट्रोलासाठी आपण काही अळी मार्केटमध्ये काही औषधं उपलब्ध असतात, अशा वेळेस अळीच्या कंट्रोलसाठी आपण जर औषधं घेऊन ती जर फवारणी केली तर अळीच्या डंकामुळे जी पातीगळ होणारी असते ती पातीगळसुद्धा आपल्याला या ठिकाणी थांबवता येते. आणि झाडाला जर ट्रेस आलेला असेल तर अशा वेळेस ट्रेस सहन करण्यासाठी आपण मार्केटमध्ये काही औषधं मिळतात, त्या औषधाचासुद्धा वापर जर आपण केला तर त्या ट्रेसमुळे होणारी पातीगळ आपल्याला थांबवता येते. प्रामुख्याने जी जास्तीत जास्त ती पातीगळ होते असते ती असते बुरशीच्या आजारामुळे, बुरशीच्या यामुळे जी पातीगळ होते. जर आपण चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक अशा अवस्थेमध्ये जर आता आपल्याला हा प्लॉट आपण पाहू शकतो की हा प्लॉट पूर्ण गच्च भरलेला आहे आणि वरून जर पाऊस जर चालू झाला तर पावसांच्या थेंबामुळे सुद्धा या ठिकाणी बुरशी तयार होते आणि त्या बुरशीमुळे हा पातीगळ होऊ शकते. तर अशा वेळेस सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक वापरलं गेलं तर या ठिकाणी पातीगळ आपल्याला थांबवता येते. जर तुम्हाला यासारखी अधिक माहिती आणि नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आमच्या शेतकरी ॲग्रो सेंटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.